कोल्हापूरची इंडस्ट्री पूर्ण भारतामध्ये फेमस आहे. आज जर तुम्ही कोल्हापूरच्या उद्योगाबाबतीत बोलायला गेला तर त्याच्यामध्ये कोल्हापूरची कागल M I D C, smack, Gokul Shirgaon किंवा उद्यमनगर यांचा जा प्रामुख्याने समावेश होतो. मला असं लक्षात येतं की कोल्हापूरच्या रक्तामध्येच पहिल्यापासूनच एंटरप्रिन्युअरशिप स्किल हे भरभरून आहे. पण मला असं वाटतं की कोल्हापूरच्या मागच्या पंधरा वीस वर्षाचा उद्योगांचा येणारा बाहेरून विस्तार जर बघितला तर तो खूप थंडावलेला आहे. मग त्याच्यामध्ये राजकीय इच्छाशक्ती कमी असू शकते किंवा राजकीय त्याच्यामध्ये असणारा अडसरा सुद्धा त्याच्यामध्ये कारणीभूत असू शकतो. तुम्ही जर बघितलं तर मला वाटतं याच्यामध्ये की परकीय चलन कोल्हापूरमध्ये येणं अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्याकडे चांगला असणारा इंजिनिअरिंग ब्रेन किंवा त्यासाठी लागणाऱ्या फॅसिलिटीज उपलब्ध आहेत. पण मला असं वाटतं की कोल्हापूरमध्ये जर बाहेरच्या देशातले कंपनी माझ्या थायलंड गव्हर्नमेंटच्या माध्यमातून मी इथं आणू शकतो, त्यांचे सामंजस्याचे करार जर केले तर मला वाटतं इंडस्ट्री लेवलची असणारी आर्थिक वाहिनी अतिशय चांगल्या पद्धतीनं पुन्हा स्ट्रॉंग होईल आणि त्यामुळं त्याच्याजवळ असणारे स्मॉल एस एम ईज ज्याला म्हणतात, small and medium scale businesses परत फ्लरिश होतील आणि त्या माध्यमातून मेन इंडस्ट्रीमध्ये आणि एस एम ईजमध्ये जॉब्स क्रिएशन होतील. मला वाटतं कोल्हापूरच्या इंडस्ट्रियलायझेशनमध्ये परकीय चलनाचा त्याच्यामध्ये इम्पॅक्ट होणं ही आजची काळाची गरज आहे. त्यामुळं ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, रशिया, अमेरिका यासारख्या देशांचे उद्योग समित्या इथं आणणं, आपल्या इथल्या कंपन्यांची त्यांचे one to one directly interaction करून सामंजस्याचे करार कसे काय वाढवता येतील, मला वाटतं या पार्श्वभूमीवर मला खासदारकीला याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करता येईल. मला वाटतं कोल्हापूरची अर्थवाहिनी आपल्या एम I D सीमध्ये लपलेली आहे, त्याचं पूर्ण पोटेन्शियल अनलिश करणं आणि त्यासाठी लागणारा प्लॅटफॉर्म माझ्या माध्यमातून मी आपल्या बिझनेसांना ओपन करून देईल. ट्रेडिंगसाठी आपल्याला मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये ओपन करता येईल आणि त्या माध्यमातून कोल्हापूर एक विशिष्ट उंचीवर जाणं काळाची गरज आहे. जर आत्ताची परिस्थिती जर बघितली तर एम I D सीमध्ये रेमंडसारख्या कंपनी असतील ज्या रॅपअप करून निघालेली आहेत, त्याच्यामध्ये किर्लोस्कर सारख्या कंपनी आहेत त्या फक्त तग धरून आहेत, पण अमरावतीसारख्या ठिकाणी त्यांचं शंभर पटीने एक्सपान्शन होत आहे. या सगळ्या एक्सपान्शन जर बघितलं तर आपल्या इथं नवीन कंपन्या यायला तयार नाही. त्यामुळं की जे माझं आत्तापर्यंत शिक्षण आहे, जे माझे आता नेटवर्क बेस आहे, त्या माध्यमातून कोल्हापूरला परकीय चलन उपलब्ध करून देणं एक प्लॅटफॉर्म क्रिएशन होईल, ज्या माध्यमातून मोठे बिझनेसेस इथे आणता येईल. जे एस्टॅब्लिश बिझनेसेस आहेत त्यांना वाढवण्यासाठी फॉरेन कंपन्यांचे सामंजस्याचे करार करून देण्यासाठी त्या माध्यमातून मेन बिझनेसला सपोर्ट करणारे नवीन स्टार्टअप्स किंवा एस एम ईज याच्यामध्ये येऊन रोजगार निर्मिती चांगल्या पद्धतीनं मी कोल्हापूरसाठी करू शकतो.
कोल्हापूर जिल्हा हा नेहमीच शेतीसाठी प्रसिद्ध आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नरके घराण्याचं नेहमीच त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन राहिलं आहे. शेतीमध्ये रॉ मटेरियल म्हणून डिरेक्टली विकणं हा नेहमीच शेतकऱ्यांसाठी एक मार्जिनल म्हणजे खूप कमी मार्जिन असलेला एक व्यवसाय म्हणलं तरी हरकत नाही. पण त्या रॉ मटेरियलला प्रोसेस करणं आणि त्याच्यासाठी मार्केट उपलब्ध करून देणं एक आर्थिक व्यवस्था कोल्हापूर जिल्ह्याची चांगल्या पद्धतीनं बळकट करण्यासाठी असलेलं एक खूप परिश्रम घेतलेलं असं घराणं आहे. माझे आजोबा डी सी नरके यांनी कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्यासारखा चांगला एक कारखाना उभा करून शेतकऱ्यांना त्यांच्या उसाला चांगला दर देण्याचा प्रयत्न केला. त्या माध्यमातून एक प्रोसेसिंग युनिट असेल आणि त्याच्यानंतर असणारी साखर याच्यासाठी असणारं मार्केट उभं केलं. माझे वडील अरुण नरके साहेबांनी चांगल्या पद्धतीने अठ्ठेचाळीस वर्षे गोकुळसारख्या संस्थेमध्ये काम करून शेतकऱ्यांसाठी त्याचं दूध विकत घेऊन पुणे, मुंबईसारख्या ठिकाणी एक मार्केट गोकुळच्या माध्यमातून चांगलं उपलब्ध केलं. त्याच पद्धतीनं मला वाटतं की कोल्हापूरच्या तरुण युवक युवतींना आत्तासुद्धा आपल्याला फक्त ऊस आणि दूध याच्यावर न राहता त्याच्यापासून मला वाटतं वेगवेगळ्या क्रॉपिंग पॅटर्न्स, मग त्याच्यामध्ये ॲव्होकॅडो असेल, आंबे असतील किंवा वेगवेगळे ज्यांचे पर किलो शंभर दोनशे रुपयाच्या वर त्यांचा रेट असेल, अशा पद्धतीचे क्रॉपिंग पॅटर्न आपल्याला चूज करावे लागतील. त्यामुळे मला वाटतं याच्यामध्ये फार्मर्स प्रोड्युसर कंपनी किंवा गटशेती, त्या पद्धतीनं गट पशुसंवर्धन याचा येणाऱ्या युवक युवतींनी या व्यवसायामध्ये विचार करणं मला वाटतं या लोकसभेच्या संपर्क दौऱ्याच्या माध्यमातून मला सांगावंसं वाटतं. आज कुठल्याही उद्योगधंदा असेल, शिक्षण असेल, समाजकार्य असेल, मला वाटतं आपल्या भागातल्या महिला या हिरिरीनं पुढे भाग घेतात. आज त्या फक्त चूल आणि मूल यापर्यंत राहिलेल्या नाही आहेत, तर त्यांना बाहेरच्या गोष्टीमध्ये देखील त्यांच्या शिक्षणाच्या जोरावर, त्यांच्या हुशारीच्या जोरीवर आज ते कोल्हापूरच्या प्रत्येक विभागामध्ये आपला ठसा उमटवत आहेत. मला असं वाटतं की जर दूध व्यवसाय जरी बघितला किंवा कुठला शेती व्यवसाय, प्रत्येक गोष्टीमध्ये मला वाटतं साठ ते सत्तर टक्के ह्या महिला असतात. आणि मला वाटतं जर उद्योगधंद्यामध्ये महिलांचं एवढं महत्त्व आहे तर त्याच्याबरोबर त्यांचं असणारं आरोग्य हे तितकं तेवढं महत्त्वाचं आहे आणि त्या आरोग्यासाठी लागणारा विमा हा तोही अतिशय भविष्याच्या दृष्टीनं उद्योगधंदे चालण्यासाठी महत्त्वाचा आहे. त्यामुळे मला प्रामुख्यानं मला वाटेल की या महिलांच्यासाठी असणाऱ्या आरोग्याच्या समस्या आणि त्याच्यासाठी लागणारे हॉस्पिटलच्या सोय सुविधा निर्माण करणं आणि ज्या सुविधा तिथं असतील, सी पी आर सारखे हॉस्पिटल असतील, त्यांना चांगल्या पद्धतीचे फंड जाणून त्या पद्धतीनं त्यांना असणाऱ्या सुखसोयी, त्यासाठी लागणारे इन्फ्रास्ट्रक्चर, त्यासाठी लागणारे इक्विपमेंट्स, त्यासाठी लागणारा एक्सपर्ट डॉक्टरांचा संग्रह आणि फॉरेन कंट्रीजमध्ये असलेल्या हॉस्पिटलचं थॅलेसिमियासारखे किंवा जे अतिशय भयंकर आजार आहेत, कॅन्सरचा आजार आहेत, त्या माध्यमातून असणारं रिसर्च टीम कोल्हापूरच्या हॉस्पिटलला जोडणं मला वाटतं हे अतिशय महत्त्वाचं आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर माझ्या ज्या महिला बंधू भगिनी आहेत त्यांच्या आरोग्यासाठी असणाऱ्या चांगल्या सुविधा देणं आणि त्याचबरोबर त्यांना आरोग्य विमाचं चांगलं कवच देणं हे मला वाटतं एक त्यांच्या भावाचं कर्तव्य आहे आणि त्यासाठी मी नक्कीच कटिबद्ध राहील. आजपर्यंतच्या राजकारणाच्या चर्चेमध्ये आपण नेहमीच बोललं जातं, वर्षानुवर्ष बोललं जातं की आम्ही महिलांसाठी बचत गट तयार करू आणि त्यांना चांगला उद्योगधंदा देऊ. मला वाटतं आजपर्यंत ह्या फक्त गप्पाच राहिलेल्या आहेत. अनुभवामध्ये मला लक्षात आलं की महिलांच्या मध्ये काम करण्याची जिद्द आहे, महिलांच्या मध्ये अतिशय घरातल्या काम करून मुलाबाळांना सांभाळून व्यवसायामध्ये आपला काहीतरी एक भागीदारी आपल्या घरामध्ये माझ्या नवऱ्याला किंवा माझ्या आई वडिलांना त्याचा उपयोग व्हावा अशी त्यांची भावना असते. काय काय महिलांना घर सोडून बाहेर जाता येत नाही, त्यांना घरी काहीतरी काम देणं ही एक त्यातमध्ये महत्त्वाची अडचण आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही बचत गट जे स्वतःहून आपले पदार्थ बनवतात त्यांच्यासाठी मार्केट किंवा बाजारपेठ उपलब्ध नसल्यामुळं त्या महिलांना पुढं काय करायचं माहीत नाही. प्रामुख्यानं याच क्षेत्रामध्ये मार्केटिंग आणि सेल क्षेत्रामध्ये माझा प्रामुख्यानं अनुभव असल्यामुळं मला महिला बचत गटासाठी, माझ्या महिला बंधू भगिनींसाठी घर बसल्या कुठलं काम देता येईल का आणि त्या माध्यमातून त्यांना चांगला पैसा त्यांच्या हातात देता येईल का, किंवा माझ्या ज्या महिला बचत गट आहेत ज्या अतिशय प्रामाणिकपणे कष्ट करतात पण त्यांना कुठल्या पद्धतीनं मार्केटमध्ये उतरायची माहिती नाही, त्यांना मार्गदर्शन करून त्यांच्यासाठी एक चांगली व्यापारपेठ उपलब्ध करून देणे यासाठी माझे प्रामाणिक प्रयत्न असेल आणि त्याच्यासाठी मी कटिबद्ध आहे. कोल्हापूरच्या बाबतीत I T industry म्हणलं की मला एक मोठी खंत मनामध्ये लागते की एवढे कोल्हापूरमध्ये मोठे बलाढ्य उद्योगपती, बलाढ्य राजकारणी असून सुद्धा कोल्हापूरमध्ये एक I T सेक्टरमध्ये असणारी मोठी इंडस्ट्री आत्तापर्यंत उभी राहू शकली. मग त्याच्यामध्ये राजकीय इच्छाशक्ती कमी पडली असेल किंवा त्याच्यामध्ये राजकारणातून होणाऱ्या एकमेकाशी विरोध त्याच्यासाठी कारणीभूत ठरू शकतो. पण मला वाटतं I T industry कोल्हापूरमध्ये सेटअप न झाल्यामुळं आपल्या कोल्हापूरचा ब्रेन ड्रेन एकाप्रमाणे होत आहे. म्हणजे आपलं असणारं टॅलेंट आपल्याला पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, हैदराबादमध्ये, बेंगलोरमध्ये जात आहे. आपण फक्त गप्पा कधी कधी करतो की I T sector आलं पाहिजे, पण माझं जवळपास आठ ते दहा वर्षाचा I T सेक्टरमधला अनुभव आहे. मी स्वतः त्या सेक्टरमध्ये काम केलं आहे. त्यासाठी लागणारे इन्फ्रास्ट्रक्चर, मग त्यासाठी लागणारी पूर्ण असणारे अनुदान, त्यासाठी लागणारे असणारं कंपन्यांचं कोलॅबरेशन कोल्हापूरमध्ये असणं आणि त्यासाठी सपोर्टिंग इन्फ्रास्ट्रक्चर या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. फक्त I T sector इथं आणणं हे म्हणणं सोपं आणि त्यासाठी लागणारं पूर्ण सराउंडिंग इन्फ्रास्ट्रक्चर होलिस्टिकली विचार करून करणं ही एक वेगळी गोष्ट राहील. पण मला वाटतं जर कोल्हापूरमध्ये I T sector जर आत्ता आलं नाही तर आपल्यातले तरुण तरुणी जे कम्प्युटर सायन्समध्ये काम करतायत किंवा ज्यांचे ग्रॅज्युएशन आहे त्यांना आपलं आई वडील घरदार सोडून दुसरीकडे जॉबकडे जावं लागतं. आणि जर युवकच आपल्या कोल्हापूरमध्ये राहिले नाहीत आणि त्या पद्धतीनं आपण इथं त्याच्यामध्ये उपाययोजना करून आपण I T hub इथं आणलं नाही तर मला वाटतं कोल्हापूर हे थोडे दिवसात एक रिटायरमेंट असणाऱ्या लोकांची सिटी म्हणून फक्त राहील, कारण इथं युवा वर्ग इथं राहणार नाही, तो ब्रेन ड्रेन होऊन बाहेरच्या जिल्ह्यामध्ये निघून जाईल. आणि मला वाटतं माझ्या माध्यमातून मी I T सेक्टरमध्ये लागणाऱ्या कंपन्या, त्यासाठी लागणारं सपोर्टिंग इन्फ्रास्ट्रक्चर मी नक्कीच आपल्या कोल्हापूरवासीसाठी आणेन आणि कोल्हापूरमधले असणारे एंटरप्रेन्युअर्स, I T engineers I T sector related असणारे सगळे रिसर्च इंडस्ट्रीज मी कोल्हापुरातच जतन करेन आणि एक कोल्हापूरला नवी दिशा देऊन त्याचा विकासाचा मार्ग युवकांच्या माध्यमातून निर्माण करेन. कोल्हापूर लोकसभेच्या माध्यमातून मला वाटतं मी मागच्या दोन अडीच वर्षामध्ये बाराशे पंचावन्न गावांचा दौरा वेगवेगळ्या पद्धतीनं, अगदी मंदिरापासून, हॉस्पिटलपासून, लोकांच्या घरापर्यंत, त्यांच्या चांद्यापासून बांध्यापर्यंत सगळ्या गोष्टीमध्ये यामध्ये मी इन्व्हॉल्व्ह झालो होतो. त्याच्यामध्ये लक्षात आलं की आपल्याकडं तरुण मंडळी बरीच आहेत, पण त्यांच्याकडं असणारं टॅलेंट किंवा त्यांच्याकडे असणारं एंटरप्रेन्युअरशिप स्किल्स किंवा त्यांच्या असणाऱ्या एज्युकेशनला वाव मिळत नाही आहे. आणि मला असं याच्यामध्ये लक्षात आलं की आजच्यापर्यंतचे राजकीय नेते किंवा राजकीय इच्छाशक्ती या तरुण वर्गाकडं नेहमीच त्यांनी आपली पाठ फिरवलेली आहे. पण या माध्यमातून मला असं वाटतं की जर कोल्हापूरला एक विशिष्ट उंचीवर आणून आपला दरडोई उत्पन्न वाढायचं असेल, आपल्या मुलांना चांगल्या पद्धतीने सक्षम बनवायचं असेल, मुला मुलींची लग्न वेळेत व्हायची असतील, तर मला वाटतं आज कोल्हापूरमध्ये स्वयंरोजगार आणि रोजगार आणणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि या गोष्टीसाठी जर असणारा दहा ते पंधरा वर्षाचा एक ब्लू प्रिंट मी माझ्या डोक्यात घेऊन त्या पद्धतीनं काम करतात, अतिशय चांगल्या पद्धतीने डिटेल ओरिएंटेड मी त्याचं प्लॅन केलं आहे. कशा पद्धतीनं आपल्या एम आय डी सी वाढू शकतात, त्याचा एस एम ईजवर कसा इम्पॅक्ट होईल, पर्यटन आपलं कसं वाढू शकतं आणि पर्यटनामुळं लॉजिंग बोर्डिंग असेल, टुरिझम इंडस्ट्री असेल, टुरिस्ट असतील, त्यासाठी लागणारं स्पिरिच्युअल टुरिझम असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला कशा पद्धतीने चांगला रेव्हेन्यू क्रिएट करता येईल, आपल्या कलाकुसरीला कसा वाव देता येईल, आपल्याला आपल्या कोल्हापूरच्या पाककला आहेत त्या लोकांना कशा चांगल्या पद्धतीनं समोर ठेवता येईल आणि त्यांना त्याच्यामध्ये इन्व्हाइट करता येईल. हॉस्पिटल्स आपले जे आहेत ते चांगल्या हेल्थ सर्व्हिस आपल्या इथं सुरू आहेत, शिक्षणाची आपल्या इथं चांगली इंडस्ट्री आपल्या इथं सुरू आहे. ह्या सगळ्या गोष्टींना एकत्र ठेवून मी एक पंधरा वर्षाचा कोल्हापूरच्या लोकसभेचा चांगल्या पद्धतीने एक आराखडा बनवला आहे आणि त्याची step by step, step one short term, medium term आणि लॉंग टर्ममध्ये याचं कसं डिप्लॉयमेंट होईल या पद्धतीनंचा मी आराखडा माझ्या डोक्यामध्ये मी क्लिअर ठेवलेला आहे. आणि त्या माध्यमातून एक कोल्हापूर एक वेगळ्या विशिष्ट उंचीला एका विशिष्ट क्वालिटीनं आपल्या भारतासमोर, आपल्या जगासमोर कसं ठेवता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न मी या लोकसभेच्या माध्यमातून करणार आहे. माझी शिक्षण क्षेत्राबाबतीत पहिल्यापासूनच आवड आणि मी ज्यावेळी कोल्हापूरच्या शिक्षणाचा ओव्हरऑल विचार करतो तर मला एक लक्षात आलं की आपल्या न्यू एज्युकेशन पॉलिसीचा मी विचार करतो त्यावेळी कौशल्य विकास हे प्रामुख्यानं माझ्यासमोर येतं. मला असं वाटतं की आपले विद्यार्थी असतात की बारावीपर्यंत जातात आणि नंतर विचार करतात की ह्याच्या पुढे मी काय करायचं. पण मला असं वाटतं की पाचवीपासूनच ज्याला फायनान्शियल एज्युकेशन म्हणतात, कौशल्य विकास म्हणतात, या गोष्टींचा मुलांना मुलींना पहिल्यापासून अभ्यास देणं हे महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही कुठलाही बिझनेस करा किंवा स्वयंरोजगार रोजगार करा, त्याच्यामध्ये फायनान्स म्हणजे ताळेबंदाची माहिती असणं, फायनान्शियल एज्युकेशन, बँकिंगचे व्यवहार कसे चालतात, हे माहिती आपल्या मुला मुलींना असणं हे महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर कौशल्य विकास म्हणजे तुम्हाला बेकरीचं एखादं टेक्नॉलॉजीचं माहिती पाहिजे असेल, तुम्हाला कुकिंगमध्ये करायचं आहे, तुम्हाला लेथ मशीनवर काम करायचं आहे, तुम्हाला मीडिया मास कम्युनिकेशनमध्ये काम करायचं आहे, हे जर तुम्ही आत्तापासूनच लहानपणीपासूनच तुम्ही जर न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमांनी इम्प्लिमेंटेशन करायला सुरुवात केली तर मला वाटतं या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. शेतीसुद्धा एक सर्व्हायवल स्किल आहे, ते प्रत्येकाला असणं माहिती असणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे मला सर्व्हायवल स्किलसाठी लागणारे ज्या महत्त्वाच्या एज्युकेशन सिस्टीम आहेत त्याच्यामध्ये शेती आली, त्याच्यामध्ये कौशल्य विकास आला, त्याच्यामध्ये फायनान्शियल एज्युकेशन आलं, या गोष्टी माझ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी मी करेन. त्याचबरोबर न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये मला असं लक्षात येतं की आपल्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास दोन हजार पंचवीसपासून वेगळा सिलेबस होतोय, तर याच्यामध्ये आपल्याला महाराष्ट्रातल्या मुला किंवा कोल्हापुरातल्या मुलांना सक्सेसफुल व्हायचं असेल तर मला लोकसभेत आपल्या पाचवीपासूनचा जो अभ्यासक्रम आहे त्याच्यामध्ये बदल घडवून आणणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे आजपर्यंत आपण बघतो की बिहारमधलेच लोक I S officer लगेच कसे होतात, कारण त्यांना पाचवीपासून त्याचं ट्रेनिंग दिलेलं असतं, त्या पद्धतीने माहिती दिलेली असते. म्हणून मला असं वाटतं की कोल्हापूरच्या मुलांना देखील आपल्याला स्पर्धा परीक्षामध्ये जर यशस्वी बनवायचं असेल तर आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये, शिक्षण धोरणामध्ये आपल्याला बदल करावा लागेल. त्यांना बारावीपर्यंत गेल्यानंतरच स्वतःचं घर, स्वतःचे आई वडील त्यांना स्वतःच्या पायावर उभा करून सांभाळता आलं पाहिजे, अशा पद्धतीचं व्यावहारिक शिक्षण त्यांना देऊन आपली तरुण पिढी स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहिलोय. आणि अरुण नरके फाउंडेशनच्या माध्यमातून हे मी आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, त्याच्यानंतर कम्प्युटिंग असेल, त्यानंतर असणारं रिसर्च रिलेटेड I T असेल, क्लाउड बेस्ड सिस्टीम असतील, I O T असेल, या सगळ्या ज्या लेटेस्ट टेक्नॉलॉजी या व्हॅरियस फील्ड्समध्ये आपण यूज करू शकतो, त्या माध्यमातून मी त्यांना शिक्षण देतोय. म्हणजे भविष्यामध्ये येणारी पिढी ही टेक्नॉलॉजी आणि प्रोडक्टिव्हिटी या दोन गोष्टी हातात घेऊन चांगल्या पद्धतीनं कोल्हापूरचं नाव आपल्या महाराष्ट्रात, आपल्या देशामध्ये, आपल्या पूर्ण जगामध्ये करू शकतील या पद्धतीची शिक्षणाची पद्धत असली पाहिजे, असे माझे प्रयत्न असतील. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिक्षण पद्धती ही मला वाटतं बऱ्याच वर्षापासून चांगल्या पद्धतीनं कार्यरत आहे. पण आता स्पेशली आपण जर झेडपी शाळांचा जर विचार केला, स्पेशली मराठी शाळांमध्ये जर बघितलं तर पटसंख्या हळूहळू कमी होत आहे. बऱ्याच प्रायव्हेट आणि ट्रस्ट असणाऱ्या माध्यमातून बऱ्याच शाळा आणि कॉलेजेसची निर्मिती झालेली आहे. पण मला या लोकसभेच्या माध्यमातून असं वाटतं की या कोल्हापूरच्या ज्या शासकीय शाळा आहेत त्यांना चांगल्या पद्धतीनं त्यांना उभारी देणे ही काळाची गरज आहे. ज्या लोकांना भरपूर पैसे देऊन प्रायव्हेट स्कूलला जाता येत नाही, चांगलं एज्युकेशन मिळता नाही, याच्यासाठी प्रोडक्टिव्हिटी आपल्या झेडपी शाळेंची वाढवायची असेल तर मला वाटतं की त्याच्यामध्ये कौशल्य विकास म्हणजे स्किल डेव्हलपमेंट, फायनान्शियल एज्युकेशन म्हणजे आर्थिक व्यवस्थापन आणि त्याच्याबरोबर असणारे लाईफ सेव्हिंग सर्व्हायवल स्किल्स हे त्याच्यामध्ये जर एम्बेड व्यवस्थित केले तर मला वाटतं दहावी बारावीपर्यंत जे आपण म्हणतो की तिथं गेल्यावर काय करायचं, त्याच्यापेक्षा बारावीपर्यंतच लहान लहानपणापासून मुलांना जर उद्योग रिलेटेड गोष्टींचे स्किल डेव्हलपमेंट गोष्टीतून, म्हणजे वेल्डिंग असेल, प्लंबिंग असेल, इलेक्ट्रिसिटी असेल, शेतामधली प्रोडक्टिव्ह वाढवण्यासाठी असणारे लेटेस्ट रिसर्च असतील, बेकरी असेल, त्यानंतर तुम्हाला पंचपक्वान्न शिकण्यासाठी असणाऱ्या सगळ्या कला पाककला असतील, या सगळ्या गोष्टी जर आपल्याला शिक्षण सुरू असतानाच पाचवीपासून मध्ये शासकीय म्हणजे झेडपीच्या शाळांमध्ये शिकवलं तर बाय the time ते दहावी ते बारावीमध्ये जातील त्यावेळी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतःच्या आईवडिलांची, स्वतःच्या कुटुंबियाची ते काळजी घेण्याची सक्षमता या माध्यमातून येईल आणि त्या माध्यमातून झेडपीच्या शाळा सर्व्हाइव्ह होतील. प्रायव्हेट शाळांचा याच्यावर अंमल राहणार नाही आणि साध्यातला साधा ग्रामीण गावातला गरीब मुलगा ज्याच्याकडे काही पैसे नाहीत तो देखील ज्याचा शिक्षण हा त्याला संविधानाने दिलेला अधिकार आहे तो एक्झिक्यूट करू शकतो आणि आयुष्यामध्ये आपल्या कुटुंबाची, आपल्या गावाची, आपल्या कोल्हापूर जिल्ह्याची चांगल्या पद्धतीने प्रगती करण्यामध्ये याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन करू शकतो. कोल्हापूर खंडपीठाचा प्रश्न हा गेल्या पस्तीस वर्षापासून पेंडिंग पडलेला आहे. मला वाटतं की आपल्या स्टेट रिफॉर्म ॲक्ट एकोणीसशे पन्नासच्या प्रोव्हिजनचा जर आपण अभ्यास केला तर मुंबईमध्ये मुख्य पीठ आहे आणि आपल्या औरंगाबाद, गोवा आणि नागपूरमध्ये तीन खंडपीठं आहेत. एकोणीसशे पंच्याऐंशी साली बॅरिस्टर अंतुलेंनी जो लढा दिला त्या माध्यमातून औरंगाबादचं खंडपीठ तर झालंच, पण कोल्हापूरचं खंडपीठ हे आत्तापर्यंत उपेक्षितच राहिलेलं आहे. मला असं वाटतं की हे पूर्ण होण्यासाठी Chief Justice of Mumbai High Court आणि चीफ मिनिस्टर ऑफ महाराष्ट्र ह्या दोघांनीही एकत्र मिळून मला वाटतं त्याच्याबरोबर जी राजकीय शक्ती आत्तापर्यंत जी पस्तीस वर्षात कमी पडली तर त्याच्यामध्ये मी प्रामुख्याने प्रयत्न करेन आणि कोल्हापूरला जे अतिशय महत्त्वाचं असे खंडपीठ जे वकिलांच्या दृष्टीने सुद्धा आणि पक्षकारांच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाचे आहे, जर कोल्हापूरचं खंडपीठ इथं आलं तर त्या माध्यमातून पक्षकारांना मुंबईला जावं लागणार नाही, त्यांचा लागणारा जो खर्च आहे तो कमी होईल आणि कमीत कमी वेळामध्ये आणि कमीत कमी किमतीमध्ये हा आपल्या पक्षकारांना न्याय मिळेल. या आशेने मी कोल्हापूरच्या खंडपीठ येण्यासाठी पूर्णपणे मनापासून याच्यामध्ये प्रयत्न करेन आणि या लोकसभेच्या माध्यमातूनच हा खंडपीठ मी कोल्हापूरच्या वकिलांसाठी, कोल्हापूरच्या पक्षकारासाठी आणि या खंडपीठामुळे जी इकोसिस्टीम कोल्हापूरच्या रेव्हेन्यू जनरेशनमध्ये होणार आहे ती सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण बरेच बाहेरचे वकील कोल्हापूर शहरामध्ये येतील आणि कोल्हापूरला पुन्हा एकदा नव्या रेव्हेन्यू स्ट्रीमची या खंडपीठाच्या माध्यमातून वकिलांना खंडपीठाच्या माध्यमातून आणि पक्षकारांना या खंडपीठाच्या माध्यमातून एक नवा आणि सुखकर मार्ग मी चेतन नरके या लोकसभेच्या माध्यमातून आणण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. मला वाटतं कोल्हापूरच्या अर्थव्यवस्थेमधला विचार केला तर पर्यटनाला मला वाटतं एक मोठं एक त्याच्यामध्ये एक स्पेस अजून राहिलेली आहे जी कुणीच एक्सप्लोअर केलेलं नाही. कधी कधी खरोखर आश्चर्य वाटतं, कारण कोल्हापूरचा जर विचार केला तर स्पिरिच्युअल टुरिझम ज्याला म्हणतात त्याच्यामध्ये मंदिरं येतात. मग आपलं कोल्हापूरची अंबाबाई असेल, ज्योतिबा असेल, खिद्रापूरचं आपलं मंदिर असेल, याच्यामध्ये जर विचार केला तर तिरुपतीशी जर आपण केला तर तिरुमलम असेल, तिथं असणारे वेगवेगळी मंदिरं असतील, त्याच्यामध्ये लोक राहायला जातात, तिथं पैसे स्पेंड करतात, त्या माध्यमातून लागणार तिथं हॉटेल, रेस्टॉरंट्स या सगळ्यांचं पोट चालतं. अशाच पद्धतीने जर आपण कोल्हापूरमध्ये विचार केला तर आपल्याकडं स्पिरिच्युअल टुरिझममध्ये बऱ्याच आपल्याकडे ॲव्हेन्यूज आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्या रंकाळ्यासारखं मोठं वैभव प्राप्त केलेलं एक तलाव त्याच्या आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा आपण बघितलं तर आज देखील त्याच्यामध्ये खूप सुधारणा करणं आवश्यक आहे. सगळा फंड येतो पण त्याचं इम्प्लिमेंटेशनमध्ये कुठेतरी आपण कमी पडतोय असं वाटतंय. जर सगळ्या गोष्टीचा विचार केला तर कोल्हापूरमध्ये भौगोलिकदृष्ट्या, नैसर्गिकदृष्ट्या आपल्याकडं पूर्ण वातावरण अतिशय, गगनबावडा तुम्ही घ्या, त्याच्यानंतर आपल्याकडे चंदगड घ्या, आजरा घ्या, कोल्हापूर शहर घ्या, याच्यामध्ये या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीचं पर्यटन आपण एक कमर्शियल स्ट्रीम म्हणून त्याच्याकडे बघू शकतो आणि ज्या माध्यमातून छोट्या क कंपनीवाल्यापासून मोठ्या हॉटेलवाल्यापर्यंत ह्या खाद्य संस्कृती असेल, आपल्या कलाकुसरीच्या असेल, कोल्हापुरी चप्पल असेल किंवा आपल्या इथलं ठिपकुलीची बर्फी असेल, या सगळ्या गोष्टी जर बघितल्या आणि एकंदरीत आपण जर विचार केला तर आपल्याकडं पर्यटनाचा कोल्हापूरमध्ये रेव्हेन्यू जनरेशनसाठी एक खूप मोठा वाटा त्याच्यामध्ये असू शकतो. मग याच्यासाठी लागणारे पूरकता कुठल्या गोष्टी आहेत, त्यासाठी लागणारे इन्फ्रास्ट्रक्चर, स्वच्छतागृह, पोलिसांची सुरक्षेसाठी असणारी सगळी टीम, त्याचबरोबर असणारं कोल्हापुरीचं लोकांचं असणारी एक मानसिक स्थिती ज्या माध्यमातून लोकांना ते आवभगत करतील आणि आपल्या कोल्हापूरमध्ये घरासारखं ट्रीट करतील, जे आपल्या कोल्हापूरच्या प्रेमामध्ये पहिल्यापासून आहेच. यामध्ये मला असं वाटतं की या गोष्टीचा जर आपण प्रॉपर मेळ घातला तर स्पिरिच्युअल टुरिझम असेल किंवा रंकाळ्यासारखं आपलं एंटरटेनमेंट टुरिझम असेल किंवा त्याच्यानंतर असणारं पूर्णपणे आपल्या छत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेला पन्हाळगड असेल, त्याच्यामध्ये ॲडव्हान्स लेवलचं फोर्ट टुरिझम देखील आपण करू शकतो. आणि बाहेर देशातले का, बाहेर आपल्या राज्यातले लोक का, तर सगळ्या लोकांना आपल्याला इथं बोलवून मला वाटतं त्या त्याचं आपण जर प्रदर्शन केलं तर एक चांगल्या पद्धतीची नवीन अर्थवाहिनी जी आजपर्यंत कुणीही पर्यटनाच्या माध्यमातून एक्सप्लोअर केलं नाही, फक्त त्याच्यावर गप्पा झाल्यात, पण त्याच्यामध्ये रियालिटी आणण्यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न कोल्हापूरवासियांसाठी असेल. कोल्हापूर म्हणलं की प्रत्येक मुला मुलीचं नाव कुठल्या तरी क्रीडाशी जोडलं गेलेलं असतं. त्याच्यामध्ये कुस्ती आली, क्रिकेट आलं, फुटबॉल आलं, व्हॉलीबॉल आलं, रग्बी आलं, बरेच खेळ त्याच्यामध्ये आहे. आणि आत्तासुद्धा कोल्हापूरमध्ये बऱ्याच लोकांना नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलला आपलं नाव केलेलं आहे. पण मला असं लक्षात येतं की प्रत्येक कोल्हापूरच्या मुलामुलीमध्ये एक स्पोर्ट्स ते टॅलेंट असतं, पण जसं जसं आठवी, दहावी, बारावी होत जाते तसे तसे ते बाहेर पडत जातात. मग त्याच्यामध्ये त्यांना योग्य मार्गदर्शनाचे अभाव असतो किंवा योग्य शिक्षक त्याच्यामध्ये नसतं किंवा जे कोलॅबरेशन आहे टेक्निकल तुमची इफिशियन्सी वाढवण्यासाठी ते त्यांना वेळोवेळी मिळत नाही. त्यामुळे माझा प्रयत्न असा असेल की आपल्या कोल्हापूरच्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना चांगलं क्रीडाच्या बाबतीत, प्रत्येक खेळाबाबतीत मार्गदर्शन मिळावं, एक प्लॅटफॉर्म त्यांच्यासाठी क्रिएट करावं आणि त्यांचं नाव कोल्हापूरचं नाव, माझ्या कोल्हापूरच्या विद्यार्थ्यांचं विद्यार्थ्यांचं नाव एक नॅशनल लेवलला, इंटरनॅशनल लेवलला जावं या बाबत मी चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करेन आणि त्या कर्तव्यासाठी मी कटिबद्ध राहीन. कोल्हापूर म्हटलं की कलाकारांचं त्याच्याबद्दलचं नातं आलंच आणि मला प्रामुख्यानं कोल्हापूरमधले जे नृत्य असेल, संगीत असेल, सिनेसृष्टीमधले कलाकार असतील, नाटकामधले कलाकार असतील, सोशल इन्फ्लुएन्सर्स असतील, लेखक असतील, साहित्यामध्ये करणारे कवी असतील, शाहीर असतील, या सगळ्यांसाठी मला वाटतं एक मोठा प्लॅटफॉर्म तयार करणं ही माझं एक जागरूक नागरिक कोल्हापूरचा म्हणून गरज आहे. कारण नरके घराणं नेहमीच या सगळ्या क्षेत्रामध्ये अग्रेसर राहिलेलं आहे. मला वाटतं आजचे जे सोशल स्टार्स आहेत त्यांना तर वाटतं कमी वयामध्ये एक नवीन प्रोफेशन तयार झालं आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टीमध्ये असणारं एक त्याला एक प्रोफेशनल प्लॅटफॉर्म किंवा टच देणं आणि त्यासाठी लागणारे कोलॅबरेशन्स, त्यासाठी लागणारं मार्गदर्शन, त्यासाठी लागणारे त्यांच्यासाठी असणाऱ्या नवीन संधीची उपलब्धता कोल्हापूरच्या या सगळ्या कलाकारांना देऊन देण्याच्यासाठी मी चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करेन आणि अशा पद्धतीनं सगळ्यांना एकत्र घेऊन काम करण्याची पद्धत मी या क्षेत्रात देखील ठेवणार आहे. कोल्हापूरमध्ये भटक्या जनावरांचा प्रश्न खूप मोठा आहे. आपल्याला बऱ्याच वेळा पेपरमध्ये वाचायला मिळतं की कुठल्या तरी भटक्या जनावरानं आपल्या मनुष्य प्राण्यावर हल्ला केला आणि त्याच्यामध्ये एखादं लहान मूल किंवा एखादा तरुण व्यक्ती त्याच्यामध्ये मरण पावलं. मला वाटतं या गोष्टी आपण खूप सिरियसली घेतल्या पाहिजेत आणि मला वाटतं आजपर्यंत त्याच्यावर कुठलाही तोडगा निघालेला नाही आहे. मी जवळपास माझ्या आयुष्यातली बारा वर्ष पेटफूडमध्ये काम केलं. त्याच्यामध्ये पेडिग्री, रॉयल कनिन, शिबा, सीझर यासारखे मोठे ब्रँड्स पेटफूडमध्ये केले. त्यामुळे मला प्राण्यांची काळजी, त्याचबरोबर मनुष्याची काळजी ह्या दोन्ही गोष्टी मला वाटतं इक्वली महत्त्वाच्या आहेत. आणि म्हणूनच मला वाटतं या कोल्हापूरमध्ये एक भव्य असे पेट शेल्टर उभा करण्याचा मानस माझ्या डोक्यामध्ये मी ठेवलेला आहे. या माध्यमातून जे काही भटके प्राणी असतील, त्याच्यामध्ये डॉग्स, कॅट्स, बर्ड्स, गाई, म्हैशी ज्या कोणी असेल तर त्याच्यासाठी एक पेट शेल्टर चांगला तिथं होणं एक अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये त्यांना चांगलं प्रोटेक्शन देऊन चांगल्या पद्धतीचं अन्न, पाणी आणि त्यांच्यासाठी लागणारी निगा देणं खूप महत्त्वाचे आहे. आणि या गोष्टीचा जर विचार केला, खरोखरच मनुष्य प्राण्याला सुरक्षित ठेवणं, त्याचबरोबर प्राणी मात्रालाही सुरक्षित ठेवणं ही एक जबाबदार नागरिक म्हणून माझी जबाबदारी आहे. आणि यामुळेच या लोकसभेच्या माध्यमातून एक मोठं पेट शेल्टर पूर्ण भटक्या पाळीव प्राण्यांसाठी बनवणं हे एक माझ्या मनामध्ये असलेला एक मानस आहे आणि मी ती कोल्हापूर शहरासाठी मी नक्कीच ते करेन. आज कोल्हापूर एक डेव्हलप शहर म्हणून बघितलं जातं, पण मला विचाराल तर कोल्हापूरच्या इन्फ्रास्ट्रक्चरची जर आजची दुर्दैवी स्थिती बघितली तर एक कोल्हापूर शहर न म्हणता मी एक कोल्हापूर एक सुधारित खेडं म्हटलं तर त्यात वावगं ठरणार नाही. हे स्पेसिफिकली मी इन्फ्रास्ट्रक्चरकडे जर कोल्हापूरच्याकडे बघतो, त्याच्यावेळी जर बघितलं तर आपली ड्रेनेज सिस्टीम ही ओपन ड्रेनेज सिस्टीम आहे. मला वाटतं कोल्हापूरमध्ये ती क्लोज ड्रेनेज सिस्टीम होणं खूप महत्त्वाचं आहे, ज्याच्यामुळं डास असतील किंवा लहान मुलं आजूबाजूला पळत असतात, त्यांना त्याच्यातून होणारी रोगराई, या सगळ्या गोष्टी त्याच्यातून थांबतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले पिण्याचं पाणी जे असतं, पिण्याचं पाण्याचं प्युरिफिकेशन पण नळसुद्धा बघितलं तर ते गटर असलेल्या ओपन ड्रेनेजच्या वरती असतात. त्यामुळे त्याच्यामध्ये असणारं हायजीन किती असतं हे तुम्हाला त्याची कल्पना आहेच. त्याचा देखील आपल्याला एक वेगळ्या पद्धतीने विचार करावा लागेल. आणि तिसऱ्या महत्त्वाची गोष्ट म्हणजे खड्डे. प्रत्येक वेळी मला असं वाटतं की रिक्षावाले त्या खड्ड्यातून जात असतात. त्या रिक्षावाल्यांच्या दररोजच्या त्यांच्या प्रवासामध्ये दिवसभरातल्या मला वाटतं त्यांच्या शरीरातले हाडं अगदी खिळखिळी होऊन जात असतील. त्यामुळे आपल्याला आपलं रोड इन्फ्रास्ट्रक्चर बनवणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे ओव्हरऑल जर बघितलं, जर पर्यटन असेल, I T sector असेल, एज्युकेशन सिस्टीम असेल, व्यापार वर्ग असेल, आपलं रेस्टॉरंट इंडस्ट्री असेल, कलाकुसरी असेल, या सगळ्याला आपल्याला व्यवस्थित एका विशिष्ट उंचीवर कोल्हापूरमध्ये न्यायचं असेल तर त्यासाठी आपले जे basic fundamental infrastructure, open drainage systems close झाले पाहिजेत, आपले रोड्स अतिशय चांगल्या पद्धतीने झाले पाहिजेत आणि पिण्याच्या पाण्याची जिथं जी सोय आहे किंवा त्यामध्ये असणारे नळ हे अतिशय हायजेनिक पद्धतीनं ठेवणं ही आता काळाची गरज आहे. ज्या पद्धतीनं आपण कोल्हापूरमध्ये लोकांना नवीन गोष्टींना welcome करायला जी मनस्थिती लागते ती सगळ्यांनी स्वीकारली पाहिजे आणि त्यामुळेच आपल्याला त्याच्यामध्ये चेंज घडवून आणता येईल आणि कोल्हापूर एका वेगळ्या पद्धतीनं आपल्याला भारताच्या पटलावर ठेवता येईल.